पांडुरंग इथे नाही राहत, सॉरी.
अ, नाही नाही ताई ताई माझं नाव पांडुरंग आहे हो. अ, शेंदूरवाडीवरून आलोय.
तुम्हाला ते हॉस्पिटलवाले थांबून देत नाहीयेत का तात्यांजवळ?
हो नाही ना हो ताई.
एकदम ठणठणीत होतील, काहीच काळजी करू नका.
आणि तुम्ही मस्त आराम करा, तुमचंच घर आहे असं समजा.
हो का, चालते की. अ, माझे एक काम कराल का हो दादा?
काय?
ते तो पिंट्या आहे का नाही, माझा गावाकडचा दोस्त, त्यानं का नाही केस कटिंगचं दुकान काढलंय. हा, तर त्याला असं फर्स्ट क्लास पैकी पिंट्या केस कटिंग सोलून असं बॅनर छापून हवंय दुकानासाठी.
मी ना आत्ता त्याहून महत्वाचं काम करतोय, ठीक आहे? ते मी संपवतो, मग बघूयात. हं?
दादा, गरीबाघरचा आहे होतो, ते परवडत बिरवडत नाही हो त्याला असं बॅनर छापून घेणं. तेवढं जरा करून दिलं तर बरं होईल, कामच होऊन जाईल बघा त्याचं.
ऐका ना, ही ना माझी आता बारावी वेळ आहे चेंजेस करायची. माझ्या ना डोक्याचा भुगा झालाय. क्लायंटने ना मला खूप त्रास दिला आता, ठीक आहे? फ्रस्ट्रेटेड आहे मी खूप. हं? त्यामुळे जोपर्यंत आता मी हे काम करतोय तोपर्यंत मला काहीच विचारायला येऊ नका, ठीक आहे? Thank you.